नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांची पीक विम्याच्या बाबतीत फसवणूक होऊ नये आणि मला जो अनुभव आला तो इतरांना येऊ नये म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा मेसेज देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. मी आम्ही स्वतः पिढीजात शेतकरी आहोत आणि वैजापूर तालुक्यामध्ये आमची जवळपास एकशे वीस एकर शेती आहे. तर पीक विम्याच्या बाबतीत या एकशे वीस एकर शेतीमध्ये आमची खूप मोठी फसवणूक झाली आणि तशी होऊ नये म्हणून तुम्ही नेमकं प्रकरण काय झालं हे समजून घ्यावं. तर शिऊर शिवारामध्ये आमची जी एकशे वीस एकर शेती आहे त्या शेतीवर मागच्या दोन वर्षापासून स्वतःचा बँकेचा खाते क्रमांक देऊन एक व्यक्ती पीक विमा घेत होता आणि त्याचा लाभ तो घेत होता. जेव्हा दोन तीन महिन्यापूर्वी आम्हाला पीक विम्याचा लाभ का मिळत नाही याचा आम्ही शोध घेतला तेव्हा आमच्या लक्षात आलं की दोन वर्षापासून कोणीतरी दुसराच व्यक्ती आमच्या, ज्याचा आमचा काही संबंध नाही असा व्यक्ती हा पीक विमा घेतोय. याच्यामध्ये कृषी विभागाने जेव्हा पडताळणी केली तेव्हा हे लक्षात आलं की एका व्यक्तीने स्वतःचा खाते क्रमांक देऊन पीक विम्याचा तो आमच्या शेतजमिनीवरती लाभ मिळवतोय. म्हणून मला वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी हा एक पीक विम्याचा महाघोटाळा आहे महाराष्ट्रात घडलेला. मला अजून माहीत नाही की कित्येकांसोबत हा घडलाय. म्हणून मला सगळ्या शेतकऱ्यांना, माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना आवाहन करायचं आहे की तुम्ही तुमच्या शेतीचा पीक विमा हा तुम्हीच भरताय, तुम्ही तुमच्याच बँकेचा खाते क्रमांक त्याच्यावरती नोंदणी झालेली आहे आणि तो तुम्हालाच मिळतोय की तुमच्या शेतीवर दुसरं कोणीतरी पीक विमा काढतंय, याची माहिती तुम्ही कृषी विभागाकडून घ्या, याची पडताळणी करा आणि याच्याबद्दल सतर्क राहा. महाराष्ट्रातल्या माझा जसा एक शेतकरी म्हणून माझी जशी हा पीक विम्याच्या बाबतीत फसवणूक झाली तशी इतरांची फसवणूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ, हा मेसेज जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.